संजयकाका पाटील यांनी जिल्ह्याची वाट लावली. अजितराव घोरपडे मिरज पूर्व भागातील प्रचार दौऱ्यात घणाघात. भाजप आणि संजय काकांचा पराभव करण्याची मोठी संधी जनतेला मिळालेली आहे. देशाप्रमाणे जिल्ह्याची स्थिती वाईट आहे. खासदारांना जिल्ह्याची वाट लावलेली असून अनेक सहकारी संस्था खासदारांनी बंद पाडल्या. शेतकऱ्यांचं भवितव्य वाचवण्यासाठी संजय काकांना घरी बसवण्याची गरज आहे, अशा शब्दात माजी मंत्री अजितराव घोरपडे यांनी भाजपवर हल्ला चढवला. SANGLI लोकसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार विशालदादा पाटील यांच्या प्रचारार्थ आरग येथे सभा झाली. या सभेत घोरपडे बोलत होते. ते म्हणाले की एकोणीसशे पंच्याण्णव साली बंड करून एक न्याय मिळवला, बिन पाण्याच्या जमिनीला पाणी मिळवलं, आता दुसऱ्यांदा क्रांती करण्याची वेळ आली आहे. भाजप आणि खासदारांचं गंडांतर उलथून टाकण्यासाठी सगळ्यांनी एकत्र यावं. जी एस टी महागाईने देशाची वाट लावली आहे. भाजपला आता थांबवलं नाही तर पश्चाताप करण्याची वेळ येईल. खासदार संजयकाका पाटील यांनी सात बाराशिवाय यांना काहीच दिसत नाही. जमिनी घ्यायच्या, प्लॉट पाडून विकायचं इतकाच उद्योग संजय काकांनी केला. विद्यमान खासदार पाच वर्ष जनतेतही फिरकले नाहीत. विशाल पाटील हे गायब होणारे खासदार नाहीत. विशालदादांना निवडून आणून भावी पिढीच्या विकासाचा मार्ग खुला करावा असं आवाहन केलं. विशालदादा पाटील म्हणाले की लोकसभा निवडणुकीत आपल्याकडे चिन्ह नसेल असं वाटलं नव्हतं. आघाडी धर्म पाळताना निष्ठावंत कार्यकर्त्यांचा बळी जाऊ नये याचं भान नेत्यांनी ठेवण्याची गरज आहे. माजी मुख्यमंत्र्यांनी मला उमेदवारीचं आश्वासन दिलं. निवडणूक लागली आणि ते भाजपमध्ये गेले. पृथ्वीराज चव्हाण यांनी उमेदवार देणार असल्याचं जाहीर केलं. ते निवड समितीत होते, पण त्यांना आघाडीच्या बैठकीला बोलावलं नाही. माझी तीही आशा संपली. जे कोणी माझं नाव घ्यायचे ते एकतर पक्ष सोडून जायचे अथवा त्यांना समितीच्या बैठकीला येऊ दिलं नाही. पाच वर्षापूर्वी अन्याय झाला, यंदाही उमेदवारीपासून चिन्हापर्यंत त्रास झाला, पण जनतेच्या पाठबळावर निवडणूक रिंगणात उतरलो आहे. माझी उमेदवारी जनतेची, जनतेसाठी असल्याचं त्यांनी सांगितलं आहे.
तर कुणीतरी म्हणते विशाल पाटलांचा संपर्क नाही म्हणून आम्ही उमेदवारी, काहीच संपर्क नसलेला, कुणालाही न ओळखलेला, फक्त चार कुस्त्या जिंकलेल्या माणसाला आम्ही उमेदवार करतो. माझा पक्ष कमी पडला. माझ्या पक्षाने सांगायला पाहिजे होतं की आघाडी तुटली तरी चालेल, पण आम्ही विशालला सोडणार नाही. माझ्या पक्ष कमी पडला आणि म्हणून मी खचलो. म्हटलं राहू दे आता, खूप झाला हेलपाट्या. एक दिवस दिल्लीला जावा, एक दिवस मुंबईत जावा, मग नागपूरला जावा. पाच वर्षापूर्वी भाजपमध्ये होते, उद्या भाजपमध्ये जातील असल्या लोकांच्या जाऊन पाया पडून आलो. एक खासदार महाराष्ट्र SANGLI झाले, विशालशी अन्याय करणार नाही, विशालला तिकीट देणार नाही म्हटले, निवडणूक लागली तेच गेले भाजपला.
अशा लोकांकडे मी सांगतोय, ज्या ज्या लोकांकडे जाऊन आले त्यातले दोन चार आणि पक्ष सोडून जातात. अशा लोकांच्या पाया पडलाय. महिना दीड महिना इलेक्शनचा काळ, मी दिल्ली मुंबई फेऱ्या मारायला लागलो. शेवटी म्हणतो आता संपर्क तुटायला लागलाय, गप बसलं पाहिजे. लोकांचे फोन यायला लागले, मी फोनच बंद करून टाकला. आता जाऊ दे म्हणलो, काय आता काय करायचं, नशीबच आपलं असलाय तर करायचं, आपल्या पोटाला अन्यायचा नशिबाला आपण गप बसू. बायको आली, बायको म्हणली तुम्ही ह्यावेळी उभारलं पाहिजे. म्हणलं तुला काय कळतंय आता राजकारण मला शिकवा लागले. म्हणलं बायको, ते म्हणले अहो तुम्ही फोन बंद केला, माझा वाजा, मला फोन फोन आले, फोन चालू करा, लोक काय म्हणतात बघा जरा. प्रत्येक जण तेच सांगा, थांबायचं नाही, तिकीट मिळो न मिळो लढलं पाहिजे. घोरपडे सरकारांचा निरोप आला, विशाल पाटील तुमच्यावर अन्याय होतो, असाच अन्याय माझ्यावर झाला होता आणि अशा अन्यायाच्या विरोधात ही जनता उठली होती आणि मला पक्ष निवडून आणली होती. या जिल्ह्याला इतिहास आहे बंडाचा. बंडाला घाबरू नका, फक्त बंड चांगल्या कारणासाठी, लोकहितासाठी लढूया. लोकांना हा खासदार घालवायचा होता, समर्थ पर्याय पाहिजे होता. मी काय काम केलं म्हणून नाही, पण ह्याला आता घालवायचं. विशाल पाटील लढतोय, त्याच्या पाठीशी स्वतः आपणच उभ्या म्हणून राहायचं, अशी भावना जनतेत नाही.
Bureau report, S B N Marathi, Sangli.